Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ह्या नंदिनी आणि काव्या ज्या माहेरी आलेल्या असतात आणि त्यांना मानव परतणीसाठी जे शारदाताईंनी आणि धनंजय रावांनी माहेरी आणलेली असते, त्यावेळेस इकडे जी ही काव्य आणि पार्थची लग्नाची फोटोची अल्बम जी असते त्या फोटो अल्बममधून ह्या रम्याने जे फोटो असतात हे सर्व या काव्याच्या मोबाईलवरती सेंड करून दिलेले असतात. त्यामुळे आता इकडे जी काही काव्या रूममध्ये टेन्शनमध्ये बसलेली असते त्या काव्याच्या मोबाईलवरती जे काही फोटोज आलेले असतात ते फोटो बघून इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कारण मित्रांनो, काव्याचं प्रेम हे जीवावर असतं आणि असे या पार्थबरोबर जे काही फोटो समोर मोबाईलमध्ये आलेले बघून काव्या ही खूप टेन्शनमध्ये येते. काव्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण काव्याला फक्त माझा जीवा हा कधी माझा होईल आणि जीवाची मी कधी होईल एवढंच या आपल्या काव्यासमोर प्रश्न असतो. त्यामुळे ह्या पार्थबरोबर जे काही काव्याचे लग्नामधील फोटो असतात ते फोटो बघून काव्य ही खूपच भडकलेली असते. आणि इकडे आता रम्याने हे सर्व या आपल्या काव्याला भडकवण्यासाठीच हे फोटो सेंड करून दिलेले असतात. रम्याचा हा प्लॅन असतो. परंतु इकडे आता जेव्हा नंदिनी ही आपल्या बहिणीला खूप काही माहेरी आल्यानंतर सुद्धा समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि शारदाताई आता आपल्या दोन्ही मुली माहेरी आल्यामुळे खूपच खुश असतात. आता आपल्या मुली माहेरी आलेल्या आहेत आणि त्यांचं अशा परिस्थितीमध्ये जे लग्न झालेलं आहे त्यामुळे आता ही शारदाताई जी असते ती सुद्धा आपल्या मुली खुश कशा राहतील यासाठी खूप प्रयत्नशील असते. परंतु आता जेव्हा आपले जावई जे काही जीवा आणि पार्थ हे दोघी ह्या मुलींना घेण्यासाठी जे आपल्या मुली त्यांच्या घरी सासरी येणार असतात, त्यामुळे आता शारदाताई ह्या आपल्या जावयांसाठी खास पदार्थ खाण्यासाठी बनवत असते. आणि जेव्हा आता नंदिनी ही आपल्या आईकडे येते आणि आईला बोलते की आई काय करतेस गं तू, त्यावेळेस इकडे ही शारदाताई बोलते की अगं काय नाही, आता आपले जे जावई आहेत पार्थ आणि जीवा ते आता इकडे तुम्हाला घ्यायला येणार आहेत, त्यांच्यासाठी छान पदार्थ मी हे बनवत आहे असं पण इकडे ही शारदाताई नंदिनीला सांगत असते. आणि मित्रांनो, नंदिनी विचार करू लागते की खरोखर आईसुद्धा किती खुश आहे, आईलासुद्धा हे जे लग्न झालेलं आहे ते आता मान्य करावं लागणारच आहे, कारण जी काही परिस्थिती आलेली आहे ती ॲक्सेप्ट करावी लागणार आहे. परंतु आता काव्य जी आहे, काव्य ह्या परिस्थितीमधून अजून बाहेर आलेली नाही आहे. काव्या फक्त ह्याच परिस्थितीचा विचार करते, आपण तरी काय करणार, काव्या जर ऐकायला तयार नाहीच आहे तर मी तरी काय करणार, माझंसुद्धा ह्या पार्थवर खूप प्रेम होतं, परंतु आता काय करणार, आयत्या वेळेस जर मला त्या दीपकने किडनॅप केलं नसतं तर आज ही वेळ आलीच नसती. मग दीपकमुळेच ही सर्व काही जी वेळ आलेली आहे, आता तर वेळ गेलेली आहे, कारण बोलूनसुद्धा काही फायदा होणार नाही आहे. आपलं जे जीवाशी लग्न झालेलं आहे, आपल्या एका आईवडिलांच्या नावासाठी आपल्याला हे लग्न आता स्वीकारावं लागणार आहे आणि तिकडे सुद्धा आपल्याला सर्व आता सहन करावं लागणार आहे, कारण त्यांचीसुद्धा एक इमेज आहे. आपल्याला असं जर केलं तर इमेज ही टिकणार नाही आहे. त्यामुळे आता दोन्ही बाजूंच्या दोन्ही कुटुंबाचा जो विचार आहे तो आपल्याला शेवटी करावाच लागणार आहे, असं पण ही आपली हुशार नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते, कारण नंदिनी ऑलरेडी समजूतदार असते. परंतु काव्या काही समजून घ्यायला तयार नसते. काव्या बोलते की नाही नाही, काही झालं तरी माझं आणि जीवाचं लग्न झालंच पाहिजे. मला आता जे पाऊल आहे ते टोकाचं पाऊल उचलायलाच पाहिजे. त्यासाठी मला वकिलाची जरी मदत मिळवायची असली तरी मला वकील शोधून काढावाच लागणार आहे आणि हे लग्न जे आहे ते मला मान्य नाही आहे. आणि जीवा जो काही ह्या नंदिनी ताईचा झालेला आहे तो मी चुकूनही होऊन देणार नाही आहे, कारण मी आतापर्यंत जीवाबरोबर जी काही लग्न झाल्यानंतरची स्वप्न बघितलेली आहेत ती स्वप्न मला पूर्ण करायची आहे. त्यामुळे मी असं तसं काही जीवा ह्या ताईचा होऊन देणार नाही आहे, असा निर्णय आपल्या काव्याने घेतलेला असतो. आता दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये सर्व जी काही तयारी सुरू झालेली असते. इकडे आता आपल्या मालिनीताईने सुद्धा आपल्या ह्या जीवाला आणि ह्या पार्थला मुलींना घेण्यासाठी या मोहितेंच्या घरी पाठवलेलं असतं. जीवा व पार्थ दोघे एकमेकांबरोबर यायला तयार नसतात, परंतु आता या मालिनीताईने सुद्धा दोन्ही मुलांची समजूत काढून त्यांना या मुलींना घ्यायला पाठवलेलं असतं. विक्रम दादांचं सुद्धा म्हणणं असं असतं की या मुलांच्या मनाविरुद्ध जे हे लग्न झालेले आहे त्यामुळे मुले खूप नाराज आहे, परंतु मला तर असं वाटतं की यांनी जर डिवोर्स घेतला तर हे नक्कीच वेगवेगळे होऊ शकतात. परंतु मालिनीताईंना विक्रमदादाचा हा निर्णय मान्य नसतो. त्यामुळे मालिनीताई विक्रमदादांना स्पष्टपणे सांगतात की नाही अहो, आता थोड्या थोड्या दिवसामध्ये नक्कीच त्यांच्यामध्ये बदल होईल, त्यांच्या मनामध्ये थोडा बदल झाला ते नक्कीच एकमेकांना स्वीकारतील, मग तुम्ही कशाला त्यांना असं बाजूला करताय, असंही मालिनीताई विक्रमदादांना सांगत असते. जेव्हा ही काव्या माहेरी आलेली असते तेव्हा मात्र काव्या माहेरी आल्यानंतर ज्या काही तिला जीवाने गिफ्ट वस्तू केलेल्या असतात त्या सर्व ती काढते आणि त्या वस्तूंचं खूप बारीक निरीक्षण करत असते. कारण आता मित्रांनो ह्या काव्याचं जीवावर तितकंच प्रेम असतं आणि जेवढ्या काही त्या वस्तू काढलेल्या असतात ह्या सर्व वस्तू बघून आता ही काव्या खूपच भडकलेली असते. काव्याला काही सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. त्यानंतर आता इकडे जेव्हा ही शारदाताई पुन्हा सर्व तयारीनिशी करून आपल्या काव्याकडे येते आणि काव्याला बोलते की अगं काव्या, आता तुला सासरी जायचं आहे, थोड्याच वेळामध्ये पार्थ आणि जीवा येणार आहे, मग चल बरं घे आटोपून, असं पण इकडे ही आपली शारदाताई आता ह्या आपल्या काव्याला बोलत असते. परंतु काव्या काही तिकडे जायला तयार नसते. काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आई नाही, मला नाही जायचं, मला तिकडे नाही जायचं सासरी. तर इकडे आता ही आपली जी काही शारदा असते ती बोलते की का गं, का नाही जायचं तुला तिकडे? तेव्हा आता ही आपली काव्या बोलते की नाही जायचं आई मला. त्यानंतर मित्रांनो आता जेव्हा ही शारदा बोलते की तुला जावंच लागेल आणि चल मी तुझी बॅग भरायला घेते असं म्हणत आता शारदा इकडे जेव्हा ह्या आपल्या काव्याची बॅग भरायला येते त्याच वेळेस मित्रांनो ज्या ड्रेसमध्ये ह्या जीवाचे जे काही गिफ्ट दिलेले असतात हे गिफ्ट आता खाली पडतात आणि त्यातील एक एक गिफ्ट बघ. आता इकडे ही काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते, परंतु शारदाताईला आता सर्व सत्य समजलेलं असतं, कारण जीवाचं व काव्याचं जे एकमेकांवर प्रेम आहे त्याचा उलगडा आता शारदाताईंसमोर झालेला असतो. त्यामुळे आता शारदाताई ह्या सर्व काही त्या गिफ्ट हातामध्ये घेऊन बघत असतात आणि त्याच वेळेस आता जे लॉकेट असतं त्या लॉकेटमध्ये आता आपल्या ह्या काव्याचा आणि जीवाचा फोटो असतो आणि तो फोटो हातामध्ये घेऊन आता ही शारदा बघते तर काव्या आपल्या आईकडेच बघत राहते. आता मित्रांनो ही जी काही आपली शारदाताई बघणार असते, शारदाताईसुद्धा आता ह्या काव्याला खूप मदत करणार असते, कारण आता ह्या काव्याला जी शारदाताई मदत करणार असते, कारण आता मित्रांनो काव्याचं जर त्या घरामध्ये राहण्याचं मन नाहीच आहे तर मी कशासाठी राहू? आई माझ्या जीवावर प्रेम आहे, ते बघ माझ्या सर्व काही आठवणी, तुला खोटं वाटत असेल आई बघ माझ्या साऱ्या आठवणी, त्यामुळे मी नाही राहू शकत तिथे असं पण इकडे आता ही काव्य आपल्या आईला सर्व काही सांगून टाकते. कारण मित्रांनो काव्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते, काव्याला मन मोकळं करायला कुणी नसतं. आज आईच्या हातामध्ये सर्व सत्य गेल्यामुळे आता इकडे सर्व सत्याचा उलगडा झालेला असतो. त्यामुळे आता इकडे काव्याने सर्व आपल्या आईला सांगितलेलं असतं आणि हे जे काही सर्व जे गिफ्ट असतात ते सुद्धा सर्व समोर गेल्यामुळे आता या काव्याला आईला सांगायला सोपं पडलेलं असतं. त्यामुळे आता इकडे आपली काव्य आईसमोर हात जोडते आणि बोलते की आई प्लीज आई तूच मला मदत करू शकते, आई नाही जायचं मला तिकडे त्या पार्थबरोबर, माझं जर या सर्व काही आपल्या जीवावरच प्रेम आहे तर मी कसं कसं पार्थबरोबर संसार करू आई तू सांग ना मला असं पण इकडे ही आपली काव्य आपल्या आईला बोलते. तर आई बोलते की ठीक आहे जाऊ दे, नको जाऊ, मी एकदा तुझ्या बाबांशी बोलून घेते आणि एकदा पार्थशी आपण तसं बोलून घेऊयात, आता ते थोड्याच वेळात येणार आहे, मग आपण त्यांच्याशी बोलून घेऊयात आणि सर्व काही क्लिअर करूयात. तर इकडे आता ही काव्या खूपच खुश होते, काव्या सुंदर साडी घालते आणि त्याच वेळेस मित्रांनो आता जीवा तिथे आलेला असतो आणि जीवा हा काव्याला त्या साडीवर बघून इतका काही खुश होतो आणि त्याच वेळेस इकडे आता जीवा इतका खुश होतो कारण ही काव्या खूप सुंदर दिसत असते. आणि इकडे आता हा पार्थसुद्धा तिथे आलेला असतो, पार्थची सुद्धा सर्व काही ही का आपली शारदाताई असते ती सर्व पार्थसमोर आता सत्याचा उलगडा करते. पार्थ बोलतो की काही अवघड नाही आहे, आपण एकदा आईशी बोलू, बाबांना बोलावून घ्या असं पण इकडे पार्थ ह्या आपल्या शारदाताईला बोलतो. तर शारदाताई बोलते की ठीक आहे बोलून घ्या त्यांना आणि या आपल्या काव्याचं जर मन नाहीच आहे तिथे तुमच्याशी संसार करायचा तर ती कशी जबरदस्ती करेल सांगा ना मला तुम्ही असं पण इकडे ही शारदाताई आता ह्या आपल्या पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की ठीक आहे. तर मित्रांनो आता बघूयात नेमकं आता ही काव्या आपल्या जीवाबरोबर पुन्हा ह्या मोहित्यांच्या घरी कशी जाणार आणि जीवाबरोबर लग्न कसं करणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.